बुडुंग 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 बोलायची बुडुं। मुंबईला मरत्या गेला मुंबईला खिशात घालून हिंडत मराठीच पोर तो यासारखे टुकार खिशात घालून हिंडत मराठीच पोर रोज आ, काली शरद महाराजांनी संजय शिरसाटांच्या मतदारसंघामध्ये जे वक्तव्य केले त्याच्या संदर्भातही काही चर्चा झाली का तुमच्यामध्ये हे ह्या बाबाला काही काही गरजच नाही शबाबाला एक तर काही गरजच नव्हती संत महंताला मानणारेतले आम्ही लोक आहेत संत महंताला आरक्षणाचा बाबाचा संबंधच काय येतो बाबाचा आणि आरक्षणाचा संबंध काय ठीक आहे त्यांना लय वाटतं बाबा काहीतरी म्हणलंय ते मी वा रात्री आता बरंच बघितलं मला टाईम नव्हता ते बाबा रात्री मला दाखविले की मी कुठं राक्षस शे मी कुठं हा असंच करतो मी तसंच करतो काय आणखीन बरंच सांगितलंय व त्यांनी बाबांनी हे बाबाचा विषयच नाही ना बाबाने आम्हाला वारकरी संप्रदायाचे संस्कार शिकवले पाहिजेत सगळ्या ग्रंथाचं वाचन केल्याच्या नंतर ते ज्ञान आमच्यात संत मानताने टाकलं पाहिजे आम्हाला एकजूट राहण्यासाठी आव्हान केलं पाहिजे हे बाबांचं काम आहे बाबांचं हे काम नाही आरक्षण काय आणि ते शब्द त्याचा दिशे प्यासारखा त्याचं डोळे कस कोण झालेला असे बुडुंग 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 बुडूंग बा द्यायचा बाबा तो आहे ते काय विचित्र प्राणी आहे ना तू तू कोणचा बाब आहे तो तेव छान येऊ डोंगरवर भारतो ते हातास कर तू बुडूंग बुडुंग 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 बा द्यायचा बुवा तो आहे तू का बुवा आहे का रे काय अरे तू म्हणजे आमच्यावर संस्कार टाकले पाहिजेत आम्ही सगळ्या संत मंताला मानतो ना तू बोलला तू आरसराय म आपल्या आई बहिणीवर हल्ला झाला तो अकुठ गेल बाबा तव्हा ती हिंदू माय नव्हती किंवा आपल्या ती माय नव्हती हिंदूची तव कुठे गेला माझ्या पोरांनी फाशी घेतली तो अकुठ घ्यालतो तू हिंदू नाहीत कधी फाशी घेणारे पोर आत्महत्या केलेली मराठा आरक्षणासाठी जो बाप शेतात काम करतो पोरं शिकतो एक टक्क्यावर पोरगी हुकल्यावर ती जनावरासारखं रडती ती हिंदू नाही करे ए टिक हिंदू नाही कधी बोच्या गंज लावी तू आणून इतका मोठा काय तुला काय बे आकल्यासारखा न घालतो की हे काय हिंदू धर्माचं संरक्षण करणारे गोरगरीब मराठे आहेत गोरगरीब ओबीसी आहे बारा बोलू ते दार आहेत अठरा पगड जातीचे शेतकरी कष्ट करणारे हा हे हिंदू धर्मावर ज्यावेळेस संकट येतं ना त्या टायमाला वार हे गरीब झेलते तुमच्यासारखे शेतकुल उपलोनात बसते हा डोके गोरगरीबं फोडून घेतात आणि धर्माचं रक्षण करते तो यासारखे नाही करीत <coughs> तुला हेणंच काय होतं मला काहीच कळत नाही भाऊ तुला कधी बोललो का मी तू कोणी मला माहीत नाही तू वर या काळात दिसतो खाली या काळात दिसतो तुला काही बोललो बी नाही भाऊ मी तू पुढून टिकल्या लाव मागून लाव कुंकून लावून बोलतो नाही तो बाबा तुला काही बोललं का बाबा पत्रकार बांधव ना काही चुकलं का आम्ही गरीबाची लढाई आहे गरीबाचे लेकर आहेत गरीबाचे लेकरचा आक्रोश लई बाबा तुला दुःख नाही कळायचं बाबा गरीबाचं आमच्या तुला नाही कळायचं आमच्या गरीबाचं दुःख किती बेकार आहे ज्यावेळेस शेतमजुरी करून एक एक रुपयाची पुंजी जमा केली एक एक रुपया आणि लेख शिकविली किंवा पोरग शिकविलं ते नोकरीला नाही लागल्यावर आईबापाचं काय दुःख आहे त्या पोराचं काय दुःख वीसणी झाल्यावर ते तुला नाही कळायचं बाबा <coughs> आमचे लोक मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी हमाल्या करतात गाड्या येत कंपन्यात लोखंडाच्या कंपन्यात कामं करतात दिवसभर लोखंड उचलित शिमीट शिमिट उचलित टपऱ्या चालितेत रात दिवस छोटे छोटे गाड्यावर वडापाव विकीत रिक्षे चालवते टॅक्सी चालवते त्यांचं दुःख बाबा तुला नाही कळायचं बाबा तुम्ही पाकिटं घेऊन कीर्तनं करणार तुम्हाला नाही कळायचं बाबा आमच्या गरिबाच्या भावना खरा वारकरी संप्रदाय आणि खरं हिंदुत्व चालवणारे महाराज खूप येत या राज्यात आणि देशात खूप कट्टर येतो का ते हिंदुत्व धर्म चालवणारे आणि वारकरी संप्रदाय चालवणारे कट्टर आहेत त्यांच्याचे नतमस्तक होतात आम्ही कधी बी गोरगरीब कधी पण आणि हिंदुत्व तुम्ही काय शिकवा आम्हाला आम्ही झोपेत उठलं लग्र रामराम म्हणतो रोहोत काय माहिती र तुला काय माहिती आहे तुला बाबा रोज झोपेत उठले गाव खेड्यात रामराम करतो आम्ही एकमेकाला तुला काय कळायचं बाबा आमचं दुःख नाही कळायचं गरीबाचं एखादा गरीबाच्या घरात जाऊन बस अनारक्षण कसायला लागतं आहे हे विचार आमचं एकट्यातच आम्हाला काय बाबा आम्ही हिंदू नाहीत का तुला हिंदूचा एवढा कळवळा आहे दीड दिवसात तुला एवढा कळवळा आला बुचडा बांधला मागून तो आणि पुढून टिकला लावला तुला एवढा हिंदुत्वाचा कळकळा आला तू माझ्या गरीब लेकरांचं काय हाल आहेत हे बार विचारले का बरं आम्ही हिंदू आहेत हिंदूत मराठा धोक्यात आहे हिंदूत एकटा अर्धा मराठा आहे अर्धा एकटा आहे धोक्यात आला आहे का म्हणला नाही तू हिंदू एक मराठी ते चाल दे त्यांना आरक्षण बाकीच्या हिंदूतल्याला कसं काय दिलं हिंदूमधल्या बाकीच्याला दिलं ना आरक्षण मग हे अर्धे हिंदू राहिले यांना का दिलं नाही कमून थोबड उचकटलं नाही तू त्या किड्याला सुपारीचा गुटखा खाणारा आणि तो आम्हाला शिकायला लागला कसं काय तुमचा आदर करावा संत महंत तोंडातून धर्माच्या पलीकडं वारकरी संप्रदायाच्या ग्रंथाच्या पलीकडे शब्दच येऊन देत नाहीत त्याला म्हणतात कट्टर ग्रेट महाराज आणि तशा महाराजांच्या चरणी आम्ही लोक नतमस्तक होतो हमेशा लीन राहतो त्यांच्या पुढं त्यांच्यापुढं आदराने वागतो आम्ही कोणचा बाबा तुला काय देणे घेणं होतं आमच्या आरक्षणाचं काय तो काय गुतलं होतं तू घेतली सांग सुपारी बाबा तो ठीक आहे तुला काय तु। व्हायचं पुढं तू व्हायन तुला काय व्हायचं आमच्या कशाला नादायला लागतो उग आम्ही काय केलं तू गोरगरिबांच्या लेकरात काय हालीत एका टक्क्यानं जर हुकलं तर आमचं उब आयुष्य लेकरात वायाला जातो उब आयुष्य म्हणतो मी बाबा अय बो उविष्य आमचं व्हायला जातं ए हे ऐक ना हॅलो बो आमचे लेकरं ज्यावेळेस शिकत आहेत एका टक्क्यान हुकत आहेत का एका एक टक्क्यान हुकलं ना वावरी केलं आहे किती जण दाखवतो वावरी केलेली ऐ माईकच तोंडा धारला होता त्यांनी मी त्याचं भाषणच बघितलं सगळं माईक चोख ऐक आहे बाबा तो ए तू ऐक आमचे बापाने वावरही केलेली किती दाखवू तुला पोरगी नोकरीला लागली पोरग नोकरीला लागलं लोकाच्या तिथं सालगडी म्हणून किती दाखवू बा तुला ऐ हिंदी गाणे ऐकणारे ऐक कोणचा धर्म चालित तो किती जण आत्महत्या केल्याला दाखवू आमच्या आईच्या कंपाली कुंकुणं राहिलं चार चार वर्षाचे लेकरं समिती नवऱ्यानी मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केल्यामुळं तुला काय होतं रे बोलाल बाचे तुला काय होतं आहे तुला काय होतं आहे राग झाली घरावर संकट आलं आहे फीज भरायला नाही फीस, फीस कालचं सांगतो बोला तुला कालचं ए बोवा कालचं सांगतो तुला भैया पिंगळेंनी आत्महत्या केली बापाजवळ पैसे भरायला नव्हते बापाला सांगा तर बापाच्या वेदना भयंकर असत्यात नको सांगायचं म्हणून पोराने आत्महत्या के केली घरी जातो की एकदा त्या नुसतं उमराव उलटून दाखव मला त्या घराचा किती आक्रोश आहे कोणचं हिंदुत्व चालित तर तू आम्ही छत्रपतीचं हिंदुत्व चालवतो आणि ते मान्य आहे आम्हाला तू कोणचं हिंदुत्व चालितो टिकल्या लावतो म्हणजे तू कसले शान आहे का मला तुला बोलायचं नव्हतं पण मी आधी ऐकलं नव्हतं रात्री ज्यावेळेस मी मेड्यात बाईट दिली तेव्हा ऐकलं नव्हतं तो ती बोलायची स्टाईल होती ना ती डेंजर होती बाबा तुला मराठ्यांचा तिरस्कार इतका हाई कशामुळं आतून चेडी घालतो का नाही माहीत नाही लोकांला वरून नुसतं कपड्याने झाकून घेतलं हं म्हणजे तू काय महात्मा झाला का तोही बोलण्याचे स्टाईल मी रात्री बघितली म्हणून मग आज डोकं खवळ तुला काय जाणीव हे माझ्या बापाच्या मराठ्यांच्या बापाच्या अंगावर कपडा नाही आई स्वतःला चप्पल घेत नाही लेकर किती तुला काय हक्कले रे कोणचा बोलावून गेलावर तू कुठला मराठ्याचं जेवार मोठं झालेला पाकिटा घेऊ घेऊ फुकट कीर्तन करतो का तू तुला काय हालेत आमचे माहिती आहे करे काय स्टाईल होती बोलायची ती मुंबईला मरच्या गेल्ला मुंबईला मरच्या गेल्ला <laughs> तू काय कुठं काय एखादं यायचाच होता काय गुडगुड्या तो डोंगर <laughs> करतोय ट्याव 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 तू काय एक पिक्चर काढ एखादा तू आमच्या कायला गोरगरीबाच्या नदी लागतो तुला मराठी परवडून नाही द्यायची अय बोवा तुला मराठी परवडून नाही द्यायचे तू मला खवळून घेऊ नको हां मग हे आग फक्त मराठ्यांसाठी डोक्यासाठी तळपायचे आग मस्तकात जाते माझ्या मी मराठ्यांना लय जपतो हां माझ्या गोरगरिबांना त्रास झाला मी सहन नाही करीत मी कोणालाच मोजित नाही मी आडव मारतो कोणाला पण तुला खरं सांगतो बाबा मी हां माझ्या समाजाला मी लय जीव लावतो हां तू काही करू शकत नाही माझ्या मराठीचं या राज्यात तू काहीच करू शकत नाही तू किती टुकार हे काय तर भासण्यात मनलाय जणू तो मी बिले कोण हाय टुकार त्याचे टुकोर टुकर पोरा ना खिशात घालून हिंड देत मराठा पोरं टुकार खिशात घालून निड देत मराठा पोर रोज तुला काय तू तु, मा लय हायत बाबा पत्रकार साहेब तुम्हाला मी तळतळीनं कल सांगतो माझ्या समाजाचे लय हालेत लय दुःख आहे माझ्या समाजाचं मा समाज ऊस तोडतो हमाल्या करतो शेतात राबतो रोज रोज रात्रंदिवस रात्रंदिवस जर त्याचा लेकरून नाही करायला लागलं आणि ते जर वेसनी झालं तर बापाची घालमेल काय तुला काय कळते रे ब कुडून आणलं कुडून नाही बद ग सगळ्या धुण्याचं सपाट दिसतं ह्याकडे त्याकडे बघितलं तर काय राह कोणचं हिंदूचं चालित राह तुम्ही बाकीच्या महाराज बघ बरं आईला काय सज्जनता आहे त्यांच्या अंगात काय संस्कार आहेत वारकरी संप्रदायाचे मोठमोठा धर्म चालवणारे बघ ना तू शंकराचार्य कसे आहेत मोठमोठाले म्हणत कसे आहेत पुजारी देवबाप्पा ते पण बघा कसे आहेत किती सज्जन माणसं आहेत हे कुठून आणले घाणी असले असते का प्रचाराला काय सरकार तुम्ही काय मतदान फोडायला निघाले काय केलं माया मराठीचा तिरस्कार कराल बाबा माया मराठीने काय केलं तुला तुला बार दुखविलं का माया मराठीने माया मराठीने तुला दुखविलं म्हणून तू इतकं बोलला बार तुला कुणी म्हणलं तू पाय पडत राहू ग नसतं टिकली लावली म्हणून काय बोलावं रा मला बोलायलाच काय नाही राहिले माझ्या समाजाचं दुःखच कोणी समजून घ्या ना कुणी उठतं ना आरक्षणावर बोलतं कुणी उठतं ना आरक्षणावर बोलतो, बोलतो। का मग माझे हिंदू असून सुद्धा मराठीचे लेकरं मारायला निघालात तुम्ही हे देत का तुमचा धर्म आम्हाला हे हे उपकार ठेवायला लागले का आमचे हिंदू धर्म टिकविला आहे मराठींनी अफगाणिस्तान पोत हानीत गेले गेलेत मराठी धर्म टिकवायसाठी अय बा तू ये बिटनो कोणते पुस्तक वाचे तू पुस्तकं कोणते वाचतो ह्या मराठ्यांनी धर्म टिकवण्यासाठी काय नाही केलं राबराब शेतातही राबायचे धर्म टिकवण्यासाठी लढायचे सुद्धा आजही तेच करतात माझे मराठी का रे बाबा तुला एवढा तिरस्कार आहे माझ्या मराठ्याचा था तुला पक्ष मोठा करायचा एखाद्याचा म्हणून एखाद्याला तुला अंधारकी एखादी घ्यायची म्हणून माझ्या जातील हिनवायला व्हायला तू <coughs> अरे सगळे थुकायला लागलेत महाराष्ट्रातले सगळे म्हणतं सगळ्या जाती धर्माचे म्हणतं एक तर शेवटचं सांगतो एक तर धर्मात संतात जातच नसायला पाहिजे ते तेच आम्हाला शिकवण देतात आम्ही जातपात मानत नाही धर्म जे चालक आहेत जे प्रचारक आहेत ते धर्मात जातीभेद नको जाती जातीत जाती दंगली नको धर्माधर्मात दंगली नको ही शिकवण देते संत तुकाराम महाराजांचा जगद्गुरु तुकाराम महाराजांचा गाथा तेच सांगतो हां तू कोणचे पुस्तक को वाचितो आमच्या लेकराचं दुःख जाणून घ्या ना मराठ्याचं दुःख जाणून ना तुला काय तिरस्कार आहे एवढा मराठ्याचा याचं उत्तर दे बरं मराठ्याचा जीवार मोठा होतो एवढ्याला गाड्या हिंड तू आणि तू हे काय शिकवायला लागला काय तु? तु वाटवळं केलं माझ्या मराठीने तो म्हणून तू मराठ्याचा वाटोळ करायला निघाला पक्षासाठी चांगलं नाही बाबा आहे हां बरं का चांगलं नाही आहे हां चांगलं नाही पाणी टाकी जावं इथून पुढं धन्यवाद बिना पाण्याचं नाही हे करावं